छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा येथे बुक यांचे वाटप सामाजिक कार्यकर्ता रमेश सावळे यांनी केले. यावेळी मत व्यक्त करताना इंग्रजी माध्यमांच्या शाळा यांना त्या सुविधा आहेत, त्या जिल्हा परिषद शाळांना डिजिटल सुविधा उपलब्ध करून द्या. खेड्यांचे विद्यार्थी घडतील, नाहीतर शिक्षणामध्ये शैक्षणिक विषमता, गरिबी आणि अमीर विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव होत असून म्हणून त्यांना डिजिटल कम्प्युटर सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित जंजाळ मॅडम, रमेश सावळे, अनिल जाधव, सुभाष पवार, मुख्याध्यापक सर, विद्यार्थी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्राथमिक शाळा धाळी, डोंगराच्या पायथ्याशी असणारी ही शाळा अतिशय सुंदर शाळा. आमचे मुलं खूप हुशार आहेत, नेहमी ॲक्टिव्ह असतात. परंतु आपण जर हे एक इमारत पाहिली तर ही एकोणीसशे शहात्तरपासूनची इमारत आहे आणि इमारतीवर जर थोडं लक्ष दिलं आणि टेक्नॉलॉजीच्या बाबतीत तर मला असं वाटतं की या शाळेचा आणखीन उत्कर्ष होईल. इथे पालकांचं खूप चांगलं सहकार्य आहे, समितीचं सहकार्य आहे.
वि विद्यार्थ्याचं काय तुम्हाला भवितव्य वाटते पुढच्या दृष्टिकोनातून?
माझ्या दृष्टीने जर या मुलांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन, मी याच वर्षी आलो, पण या मुलांना जर योग्य पद्धतीने मार्गदर्शन राहिलं तर हे मुलं नक्कीच पुढं जाऊ शकतात. आणि खेळात या मुलांचा मला नाही वाटत कोणी हात पकडून, त्यामुळं इथं जर मैदान असलं ते आम्ही करणारच आहोत, पण ग्रामपंचायतचा आणि इतरांचं जर मदत असली आम्हाला तर ते आणखीनही चांगल्या प्रकारे होईल असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
श्री सावळे भाऊ उपस्थित झाले आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांना ते दरवर्षी शालेय सहकार्य करत असतात. पेन, पेन्सल आणि बुक आणि त्याच्यानंतर अंकलपीठ अशा प्रकारे विद्यार्थ्यांना देऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आणि आमचं हे जे गाव आहे हे गाव अतिशय डोंगराच्या पायथ्याशी आहे. अशा गावात कोणी भेटी देत नाही, परंतु भाऊचं सहकार्य आम्हाला वारंवार लाभत असते. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकाच्या वतीने सावळे भाऊ यांचं सहकार्य आम्हाला सतत नेहमी लाभो ही सदिच्छा व्यक्त करते. आणि भाऊनी नेहमी वारंवार आमच्या शाळेला भेट द्यावं व आमचा आनंद द्विगुणित करावा, विद्यार्थ्यांची प्रगती वाढवावी एवढीच इच्छा व्यक्त करते आणि इथे दोन शब्द थांबते.
धाळी पंचायत समिती अंजनगाव सुर्जी या जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो आणि इथे विद्यार्थी जाणून आनंद झाला की विद्यार्थ्याला खूप स्ट्रॉंग आहेत आणि विद्यार्थी चांगले हुशार आहेत. तसेच आपले इथले शिक्षकसुद्धा चांगले शिकवतात आणि गावकरी लोकंसुद्धा चांगलं मदत करतात. कारण की तुम्ही वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, वाचाल तर शिकाल. M P S C, U P S C आणि ज्या स्पर्धेमध्ये आपल्याला उतरायचं आहे, ज्या नवोदय विद्यालयाच्या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना आपण गावकऱ्यांनी मदत केली पाहिजे आणि विद्यार्थ्या कसा घडेल याची मदत केली पाहिजे. कारण की जिल्हा परिषद शाळा टिकल्या तर तुमचे आमचे पोरं टिकतील, जिल्हा परिषद टाक शाळा टिकल्या तर खेड्याचे विद्यार्थी तयार होतील. नाहीतर हे शिक्षण महागडं शिक्षण आहे आणि महागडं शिक्षण हे कोणी काही पूर्ण गरीब लोक करू शकत नाही. कारण की गरिबामध्ये अशी परिस्थिती आहे, मोबाईल बिल, पाणी बिल, लाईट बिल आणि हे अनेक बिलं येतात, वीज बिल हे भरण्याचं ताकद नसते आणि विद्यार्थ्याला शिकवतील कसं, हे गंभीर समस्या आहे. म्हणून जिल्हा परिषद शाळा हे मोफत शिकवल्या जाते, मोफत टिक टिकवल्या जाते आणि ते गव्हर्नमेंटचं असते. पण त्यांना विद्यार्थ्याची जरूरत आहे, विद्यार्थी निर्माण करायची जरूरत आहे, समाजामध्ये विश्वास निर्माण करायची जरूरत आहे. आणि आपल्या शाळा टिकल्या तर आपले विद्यार्थी टिककी विद्यार्थी चांगले घडो, पुढच्या वेळेस एखादा नवोदय विद्यार्थीला नंबर लागो, हेच अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द बंद करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.